नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आझाद मैदानामध्ये आलेलो आहोत. डोंगरी जन परिषद यांचा आज अ, धरणे आंदोलन आहे. अकरा दिवस झाले तरी पण अजूनपर्यंत न्याय काही मिळालेला नाही आहे. आपण तेच अ, अ, पंडितराव जे त- अध्यक्ष आहेत त्यांच्याशीच आपण थेट संवाद साधणार आहोत. काय सांगाल सर, अकरा दिवस झाले न्याय नाही मिळाले, काय सांगाल?
अ, आम्ही एक तारखेपासून आझाद मैदानाला गंगाखेड तालुक्यातल्या डोंगरी भागातील सर्व जनता येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आमचा डोंगरी भाग जाहीर हो शासनामार्फत केल्या जाईल ह्या मा अपेक्षेनं आझाद मैदानाला आम्ही उपोषणाला बसलो आहोत. परंतु आज अकरा दिवस झाले शासनाकडून या डोंगरी भाग जाहीर करण्याच्या मागणीची अद्याप कसल्याच प्रकारची दखल घेतलेली गेलेली नाही. म्हणून आमची शासनाने दखल घ्यावी आणि आमच्या गंगाखेड तालुक्यातील डोंगरी भाग जाहीर करावा ही आमची ह्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शासनाकडे मागणी आहे. म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही शासनाकडला मागणं मागू इच्छितो की येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आमच्या गंगाखेड तालुक्यातला डोंगरी भाग जाहीर करावा व डोंगर भागातील जनतेला धरणे आंदोलन आझाद मैदानावर करण्याची वेळ येऊ देऊ नये. आज अकरा दिवस झाले तरी अद्याप कोणत्याही प्रशासनानं आमची मागण्याची दखल घेतली नाही आणि म्हणून होईल तेवढ्या लवकरात लवकर आमच्या मागणीची दखल घेऊन आमचा डोंगरी भाग जाहीर करावा. धन्यवाद. डोंगरी डोंगरी भाग जाहीर डोंगरी भाग जाहीर डोंगरी जनतेचा एकच नारा,
भाग झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. डोंगरी विकास जाहीर करा.
डोंगरी जनतेचा एकच नारा, डोंगरी भाग जाहीर डोंगरी भाग जाहीर डोंगरी.
डोंगरी विकास जाहीर करा. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.